श्री कृष्णाय नमः. आज आहे बावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. हे भविष्य तुम्ही ऐकत आहात पंडित अमोघ कुलकर्णी यांच्याकडून. मित्रांनो, आजचा सोमवार सामान्य नाही. आज आकाशात असे योग जुळून आले आहेत जे क्वचितच अनुभवायला मिळतात. आज भगवान भोलेनाथ स्वतः पाच राशींवर विशेष कृपादृष्टी ठेवत आहेत, कारण आज आहे वसुमान योग, सोबतच ध्रुव योग आणि चंद्रमा उत्तराषाढा नक्षत्रात संचार करत आहे. म्हणजे काय, तर आज भाग्य फक्त साथ देणार नाही, ते संधी निर्माण करणार आहे. आता प्रश्न हा आहे, तुमची रास त्यात आहे का? मित्रांनो, आज विशेष भाग्यशाली आहेत मेष, कर्क, तुला, धनु आणि मकर. चला एक एक रास समजून घेऊया. मेष रास. मेष राशीच्या मित्रांनो, आज तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. आज भाग्य एक नाही, अनेक मार्गांनी फायदा देणार आहे. नोकरीत तुमचा प्रभाव वाढेल. सरकारी काम, वरिष्ठ अधिकारी किंवा अडकलेला विषय आज मार्गी लागेल. पैसा, प्रतिष्ठा आणि कुटुंबात समाधान तिन्ही गोष्टी आज मिळतील. कर्करास. कर्क राशीच्या लोकांनो, आजचा दिवस मनाला समाधान देणारा आहे. भागीदारीत फायदा, नोकरीत सहकार्य आणि विशेष म्हणजे विपरीत लिंगी व्यक्तीकडून मदत मिळण्याचा योग आहे. प्रेमसंबंध आणि वाहनसुख आज भाग्य देऊ शकते. तुला रास. तुला राशीच्या मित्रांनो, आज तुमच्यासाठी सिद्धी आणि प्रसिद्धीचा दिवस आहे. समाजात तुमचं नाव होईल. कामाच्या ठिकाणी गोष्टी सुरळीत चालतील. अडकलेलं काम पुढे सरकेल. आज एखादी जुनी इच्छा पूर्ण होण्याच्या अगदी जवळ आहे. धनुरास. धनुराशीच्या लोकांनो, आज दीर्घकालीन फायद्याचा दिवस आहे. जुनी गुंतवणूक, अडकलेला पैसा किंवा थांबलेली डील आज पूर्ण होऊ शकते. विद्यार्थ्यांसाठीही आजचा दिवस सकारात्मक आहे. मकर रास. मकर राशीच्या मित्रांनो, आज चंद्र तुमच्या राशीत आहे, म्हणजेच आत्मविश्वास वाढेल, निर्णय अचूक होतील आणि तुमच्या कष्टाचं फळ मिळेल. वैवाहिक जीवन, प्रेमसंबंध आणि संततीकडून आनंद, आज सर्व बाजूंनी समाधान मिळेल. मित्रांनो, जर तुमची रास यामध्ये असेल तर आज भगवान शिवाचं मनापासून स्मरण करा. आणि जर तुम्हाला रोज अशाच अचूक आणि शास्त्रीय भविष्यवाणी हवी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हे एक छोटंसं पाऊल तुमच्यासाठी मोठं मार्गदर्शन ठरू शकतं. आपण ऐकत होता पंडित अमोघ कुलकर्णी. पुन्हा भेटूया पुढील भविष्यासह.